अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक क्षणाला महाराजांचे नामस्मरण सुरू ठेवा. दुःखाच्या वेदना कमी होतील, सुखाचा अनुभव येईल. जगाला आपले दुःख किती मोठे आहे हे सांगण्यापेक्षा त्या दुःखाला सांगा की आपले स्वामी किती मोठे आहेत. श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्मरण करताच समोर उभे राहतात ते श्री स्वामी समर्थ. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते श्री स्वामी समर्थ. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते श्री स्वामी समर्थ. जे सुखदुःखाच्या पलीकडील आहेत ते श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच नाही तर सदैव तुमच्याबरोबर आहे. फक्त मनापासून हाक द्या. सेवा करायची असेल तर घड्याळ पाहू नका, प्रसाद खायचा असेल तर चव पाहू नका आणि स्वामींचे नामस्मरण करायचं असेल तर जागा पाहू नका. कधीही कोणत्याही वेळेला बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. काही शिका अथवा नका शिकू, पण लोकांना ओळखायला मात्र नक्कीच शिका. लोक दिसतात तसे अजिबात नसतात. बाहेर गेल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. स्वामी म्हणतात, चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. चांगले विचार आणि चांगलं काम करत राहा. स्वामी कधीच कमी पडू देणार नाही. फक्त इतकंच प्रामाणिक राहायचं की जेव्हा कोणी तुम्हाला बोलेल की तुला तुझ्या कर्माचे फळ मिळेल, तेव्हा आनंद व्हायला हवा, भीती नाही. स्वामी म्हणतात, यश मिळवण्यासाठी कधीही घाई करू नका. प्रत्येक गोष्ट योग्य वेळी होते. फसवणूक करणारा व्यक्ती सुधरेल असं नाही. काही लोक फसवण्याची पद्धत बदलतात पण वागणं नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला अवश्य एक लाईक करा. ईश्वराच्या समीप पोहोचण्याचा एकमेव मार्ग म्हणजे नामस्मरण. सर्वात चांगली आणि सुरक्षित गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यात संतुलन राखणे. स्वतःच्या क्षेत्रात मोठे व्हायला शिका. दुसऱ्याच्या दरबारात कितीही काम केलं तरी आपण तेथे फक्त नोकरच होऊ शकतो, मालक नाही. स्वामींजवळ प्रार्थना करा, स्वामी मला कुणाचीही बरोबरी करायची नाही आहे. हो स्वामी, फक्त माझ्या मनात कोणाबद्दल वाईट विचार नको, असंच चुकीच्या मार्गाला माझे मन वळायला नको. बस तुमचा आशीर्वाद, तुमची साथ अशीच राहू द्या. आशीर्वादाची गरज असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर स्वामी भक्तांनो, असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा. तर चला मग भेटूया नवीन माहितीसोबत, संदेशासोबत, विचारांसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.